वंदे वंदे. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. या सभेमध्ये मंचावर उपस्थित राज्याचे महसूल मंत्री आणि ज्यांनी आता बारामतीमध्ये परिवर्तन करण्याचा विडा उचललाय ते चंद्रकांत दादा पाटील, त्याचप्रमाणे बारामतीच्या परिवर्तनाचे जे शिलेदार होणार आहेत ते माझे सहकारी राज्यमंत्री विजयबापू शिवतरे, बाळाभाऊ भेगडे, आपल्या सर्वांचे लाडके दौंडचे आमदार राहुलदादा कुल आणि तेवढ्याच समर्थपणे या ठिकाणी या मतदारसंघाला ज्या नेतृत्व देत आहेत अशा आपल्या उमेदवार कांचनताई कुल, बाळासाहेब गावडे, रंजन काका तावरे, सुनील सास्ते, चंद्रराव तावरे, दिलीपराव खैरे, ज्ञानेश्वर कवाडे, राजेंद्र काळे, सूर्यकांत वाघमारे, नाना सानप, काका देशमुख, रमाकांत खोमणे, पृथ्वीराज जाचक, काका देशमुख, रमेश कोंडे, मंचावर उपस्थित भाजपा, शिवसेना, रिपाई, रासपा या सगळ्या आपल्या महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे आजची ही सभा पाहिल्यानंतर मला वाटत नाही पवारांच्या घरी कोणी झोपू शकेल. सुप्यामध्ये हा जो जनसागर आहे ना, जनसागर, आज जसा वरून पाऊस पडला हा जनसागर सांगतोय 23 तारखेला मतांचा पाऊस पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. खरं म्हणजे बंधू भगिनींनो, या निवडणुकीचा निकाल त्याच दिवशी लागला ज्या दिवशी टीमचे कॅप्टन पहिल्यांदा मैदानात उतरले, माढामधून लढतो म्हणून सांगितलं, बॅटिंग सुरू केली, पण पहिला चेंडू टाकायच्या आत घोषित केलं मी आता कॅप्टन नाही, 12वा खेळाडू आहे.
त्या दिवशीच निकाल लागला मित्रांनो. ज्या टीमचे कॅप्टनच खेळत नाही आहे ती टीम कशी जिंकणार आहे? ही पराभूत टीम आहे, ही पराजित टीम आहे. आज खरं तर आपण बघितलं असेल काय परिस्थिती आहे. एकीकडे 7 बारामतीकर आणि दुसरीकडे चौकीदार. लढाई कशी आहे? तुम्ही बारामतीकर, ते 7 बारामतीकर. 7-12 माहिती आहे ना, त्याचे 7 बारामतीकर आणि दुसरीकडे चौकीदार. अशा प्रकारची ही लढाई आहे. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं मला कधी कधी आश्चर्य वाटतं. आता तिसरी, चौथी, पाचवी पिढी या ठिकाणी निवडणुकीमध्ये उतरली आहे. यांचं स्वप्न काय बघा. कोणीतरी मला फार छान SMS पाठवला, म्हणाले यांचं स्वप्न काय? आजोबा पंतप्रधान, दादा मुख्यमंत्री, आत्या केंद्रात सेल्फी मंत्री, भाऊ आमदार, नातू खासदार, कार्यकर्ते सतरंजी आणि जनता वेड्यात. आता जमाना गेला, आता राहिलं नाही. यांना का समजत नाही? आता या देशातल्या लोकशाहीमध्ये लोक त्यालाच मतदान करतील जो लोकांकरता काम करेल, जो लोकांच्या अडीअडचणीला धावून येईल, जो लोकांचे प्रश्न समजून घेईल. आता तो जमाना गेला की निवडणूक आली की सुप्यात तेच भाषण करायचं, प्रत्येक निवडणुकीत येऊन सांगायचं आत्ता आम्हाला निवडून द्या, बघा पाणी आलंच. सुप्यातल्या परगण्यातल्या लोकांना वाटायचं नाही नाही साहेब सांगतायत, ताई सांगतायत, येणार आहे, येणार आहे, येणार आहे. कसलं आलंय पाणी? पाणी कुठे गेलं तुम्हाला माहिती आहे? पाणी कुठे मुरलं हे देखील तुम्हाला माहिती आहे, पण या भागामध्ये मात्र पाणी कधी आलं नाही. बंधू भगिनींनो, ही निवडणूक या भागामध्ये पाणी आणण्याकरता एक निर्णायक निवडणूक ठरणार आहे, निर्णायक निवडणूक ठरणार आहे. खरं म्हणजे आपण बघितलं तर मगाशी बापूंनी सांगितलंय खरं आहे. आता दोन टीम बनल्या आहेत. एक टीम राहुल गांधींच्या नेतृत्वात साहेबांची टीम आहे. आता राहुल गांधीचं जे नेतृत्व साहेबांनी स्वीकारलंय ना, काय नेतृत्व आहे हो, तुफान. तुम्हाला सांगतो, इतकं तुफान नेतृत्व आहे. हे रोज नवीन नवीन घोषणा करतात. काय घोषणा केली त्यांनी? गरिबी हटाओ. आता राहुल गांधींना मी विचारलं, अहो म्हटलं तुमच्या पणजोबांनी हीच घोषणा केली होती, चांगला माणूस होता पण हटली नाही.
तुमच्या आजीनी हीच घोषणा केली, गरिबी हटली नाही. तुमच्या वडिलांनी हीच घोषणा केली, गरिबी हटली नाही. तुमच्या आईने हीच घोषणा केली, गरिबी हटली नाही. आता तुम्ही काय खाऊन गरिबी या ठिकाणी हटवणार आहे? काय सांगितलं त्यांनी? म्हणाले गरीबाला 72,000 रुपये देणार. अरे म्हटलं कुठनं देणार? 72,000 रुपये गरीबाला देणार, 72,000 रुपये गरीबाला देणार. मग राहुल गांधी म्हणाले, मग सगळे राष्ट्रवादीचे म्हणाले, बघा देशात आमचं सरकार येतं आणि 72,000 रुपये मिळत आहेत. मग विचारलं त्यांना कुठनं देणार, सांगताच आलं नाही. जे लिहून आणलं ते वाचतात, प्रश्न विचारला तर समजतच नाही. मग झालं काय, बाजूला चिदंबरम होते, त्यांना विचारलं चिदंबरमला, हो चिदंबरम साहेब सांगा, हे म्हणतात की आमची महाआघाडी निवडून येणार आणि मग महाआघाडीच्या माध्यमातून सरकार बनणार आणि मग गरीबाला 72,000 रुपये मिळणार, हे कुठनं मिळणार? ते चिदंबरम म्हणाले, <laughs> काय आहे की गेल्या 2-3 वर्षामध्ये जरा तिजोरीत पैसा येतोय, पुढच्या 2-3 वर्षात अजून पैसा येणार आहे, मग हा सगळा पैसा आला की आम्ही वाटू आणि 72,000 रुपये गरीबाला देऊ. अरे वा रे वा, आयजीच्या दिवावर बायजी उदार. म्हणजे मोदींनी काळ्या पैशावर कारवाई करायची, तिजोरीत पैसे आणायचे आणि यांनी सांगितलं की ते पैसे आले की आम्ही वाटू. मग वाटायला तुम्ही कशाला पाहिजे? आणि तुम्ही कोणचे वाटले? तुम्ही स्वतःच्या घरी नेले. अरे पैसा वाटण्याकरता मोदी आहेत ना, ते गरीबाचा विचार करतायत ना. पण बंधू भगिनींनो, यांची आश्वासनं कशी आहेत? यांची आश्वासनं म्हणजे एका व्यक्तीला विचारलं, अरे बाबा तू 1 लाख रुपयाचं कर्ज घेतलंय, हे कर्ज फेडणार कसं आहे? तो म्हणाला फार सोपं आहे साहेब, कालच कोंबडी आणली आहे, त्या कोंबडीला 4 अंडे होतील, त्यातनं 4 कोंबड्या निघतील, मग त्यांना 16 अंडे होतील, मग त्यातनं 16 कोंबड्या निघतील, मग त्यांना 64 अंडी होतील, त्यातनं 64 कोंबड्या निघतील. असं करता करता 640 कोंबड्या झाल्या की त्या विकतो आणि तुमचे 1 लाख रुपये परत करतो. असा कोंबड्या विकण्याचा धंदा यांनी सुरू केला आहे. रोज नवीन नवीन आश्वासनं देत आहे. मला तर कधी कधी असं वाटतं यांची जी भाषणं आहेत ना, ही भाषणं अशी आहेत केवळ मनोरंजनाकरता ही भाषणं आपण ऐकली तर बरी आहेत. म्हणजे मी तर कधी कधी असं म्हणतो, आपण सिरियल पाहतो ना टीव्हीवर सिरियल, तर त्या सिरियलच्या आधी लिहून येतं यातले सगळे पात्र काल्पनिक आहे, याचा कथानक काल्पनिक आहे, वास्तविकतेशी कुठलाही संबंध नाही आहे, संबंध जुळला तर या ठिकाणी आम्ही जबाबदार नाही आहे. काही दिवसांनी यांच्या भाषणाच्या आधी असंच येणार आहे, हे भाषण काल्पनिक आहे, याचा वस्तुस्थितीशी कुठला संबंध नाही आहे, याच्यावर विश्वास ठेवू नका, ठेवला तर तुमच्या जबाबदारीवर ठेवा, आम्ही तर मनोरंजनाकरता हे भाषण या ठिकाणी दाखवतोय.
50-60 वर्ष ह्या लोकांनीच राज्य केलं हो, 60-60 वर्ष राज्य केलं. या महाराष्ट्रात 15 वर्ष सतत त्यांना सत्ता आपण दिली. काय दिलं या 15 वर्षात, या 60 वर्षात? अनाचार, अत्याचार, दुराचार आणि भ्रष्टाचार याच्याशिवाय केलं काय? मागच्या 5 वर्षामध्ये या देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात ज्या प्रकारे या देशातलं परिवर्तन आपण बघितलं, खऱ्या अर्थानं या देशातल्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये जे परिवर्तन मोदीजींनी घडवलं, आज प्रश्न विचारायची माझी इच्छा आहे की तुमचे 60 वर्ष आणि आमचे 60 महिने जरा एकदा तुलना करा. 60 वर्षापेक्षा 60 महिन्यांमध्ये जास्त काम मोदीजींच्या नेतृत्वात या देशामध्ये झालं आहे. बंधू भगिनींनो, गरिबीच्या सोबतची लढाई जी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपण लढलो, आज बघा जनधन सारखी योजना मोदीजींनी सुरू केली. 34 कोटी लोकांना जनधनची खाती मिळाली. हे कोण लोक होते? हे असे लोक होते की ते जर कधी बँकेमध्ये गेले तर चपराशी देखील आत घेत नव्हता. त्या लोकांना त्या ठिकाणी बँकेचं खातं मिळालं. आमचे राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे लोक म्हणायला लागले खातं मिळालं तर कोणी श्रीमंत होतं का? पण मोदीजींचा विचार वेगळा होता. आपल्याला लक्षात असेल, या देशाचे पंतप्रधान जेव्हा राजीवजी होते त्यावेळेस राजीवजी असं म्हणाले होते की मी दिल्लीहून जेव्हा 1 रुपया पाठवतो, शेवटच्या माणसापर्यंत 15 पैसे पोचतात, 85 पैसे व्यवस्था खाऊन टाकते, 85 पैसे दलाल खाऊन टाकतात, 85 पैसे भ्रष्टाचारात जातात. मोदीजींनी सांगितलं, न खाऊंगा न खाने दूंगा, 1 रुपया दिल्लीहून पाठवील तर बंदा 1 रुपया शेवटच्या माणसाच्या खात्यात जाईल. या जनधनच्या खात्यामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये 80,000 कोटी रुपये मोदीजींच्या माध्यमातून आले. आज तुम्ही बघा, सगळ्या योजना थेट खात्यामध्ये, दुष्काळाचं अनुदान खात्यामध्ये, ड्रीपचं अनुदान खात्यामध्ये, शेतीचं अनुदान खात्यामध्ये, शौचालयाचं अनुदान खात्यामध्ये, घरकुलाचं अनुदान खात्यामध्ये. आता कोणी मध्यस्थ नाही आहे, कोणाकडे चकरा मारण्याची आवश्यकता नाही आहे. तलाठी नाही, तहसीलदार नाही, प्रांत नाही, आबू नाही, बाबू नाही, टाबू नाही, कोणी मध्यस्थ नाही आहे. आता थेट दिल्लीहून पैसा निघतो तो शेवटच्या माणसापर्यंत आज पैसा पोचतोय. हे परिवर्तन या देशामध्ये जर कोणी केलं तर ते मोदीजींनी करून दाखवलं. आज स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून या ठिकाणी घरोघरी शौचालय झाले. मोदीजी जेव्हा देशाचे पंतप्रधान झाले या देशामध्ये केवळ 45% लोकांच्या घरी 45% कुटुंबाकडे केवळ शौचालय होतं. मोदीजींनी 5 वर्षामध्ये 98% कुटुंबामध्ये शौचालय या ठिकाणी तयार केलं. आज उज्ज्वला सारखी योजना आली, 13 कोटी गरिबांच्या घरी गॅस गेला. प्रधानमंत्री आवास योजना आली, कोट्यावधी गरिबांना घरं मिळाली. या ठिकाणी श्रमेव जयते योजना आली की ज्या योजनेच्या माध्यमातून आमचा जो गरीब आहे, आमचा जो पानठेलेवाला आहे, आमचा जो हात ठेलेवाला आहे, आमची घरकाम करणारी बाई आहे, आमचा शेतमजूर आहे, आमचा गवंडी आहे, यांना 3000 रुपयाची पेन्शन देण्याची योजना ही मोदीजींनी आणली. आज या ठिकाणी आयुष्यमान भारत सारखी योजना आणली. ज्या प्रकारे आमच्या राहुल दादांनी या भागामध्ये हजारो हजारो लोकांचे ऑपरेशन केले, आता गरीबाला चिंता करायची आवश्यकता नाही आहे. देशातल्या 50 कोटी लोकांना आयुष्यमान भारतच्या माध्यमातून दरवर्षी 5 लाखापर्यंत, बंधू भगिनींनो, दरवर्षी 5 लाखापर्यंत इलाज मोफत. 50 कोटी लोकांना ऑपरेशन करायचं असेल तर मोफत, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाला तर बिल मोफत, OPD असेल तर मोफत, गोळ्या औषधं घ्यायचे असतील तरी मोफत. हे शेवटच्या माणसापर्यंत विकास पोहोचवण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालं. आज आमचा जो शेतकरी आहे या शेतकऱ्याला थेट मदत देण्याचं काम या ठिकाणी मोदीजींच्या माध्यमातून झालं. बंधू भगिनींनो, इतके वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व या लोकांनी केलं. अजितदादा पालकमंत्री होते, पण माझा त्यांना सवाल आहे, तुमच्या काळामध्ये शेतकऱ्यांना किती पैसे मिळाले आणि आमच्या काळामध्ये याच जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना किती पैसे मिळाले याचा जर हिशोब केला तर तुमच्या काळात एकूण 15 वर्षातली थेट मदत 389 कोटीची आणि आमच्या काळातली थेट मदत 2090 कोटी रुपयाची, म्हणजे तुमच्या 6 पट मदत या ठिकाणी शेतकऱ्याला आम्ही केली. जेव्हा जेव्हा शेतकरी अडचणीत आला त्याला मदत करण्याचं काम आपण केलं. आज या ठिकाणी सिंचनाच्या संदर्भात या महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे काय झालं, मी सांगण्याची आवश्यकता नाही आहे. या ठिकाणी कशा प्रकारे तिजोऱ्यांचं सिंचन झालं, या प्रकारे कशा प्रकारे भ्रष्टाचार झाला. पण मला आनंद वाटतो, आज आमचे विजय बापू शिवतरे असतील, आमचे गिरीश महाजन असतील, यांना सिंचन मंत्री केल्यानंतर 32 लाख हेक्टरवरनं केवळ 4 वर्षात 40 लाख हेक्टर सिंचन क्षमता तर झालीच, पण त्याहीपेक्षा महत्वाचं काय आहे, आमच्या कार्यकाळामध्ये आमच्या या मंत्र्यांनी 63% टेंडर हे बिलो दिले, 26% टेंडर हे ॲट पार दिले आणि केवळ 1% टेंडर अबाव गेला, तोही 5%च्या अबाव नाही. 400 कोटी रुपये सिंचनाच्या टेंडरच्या माध्यमातून या ठिकाणी खऱ्या अर्थानं वाचवले. बंधू भगिनींनो, ज्यावेळेस अजितदादा होते त्यांच्या काळातले टेंडर बघा, 40% अबाऊ, 35% अबाऊ, 35 35 40 40% अबाऊ टेंडर देऊन या महाराष्ट्राच्या सिंचनाचा पैसा हा शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी जाण्याच्या ऐवजी आपल्या तिजोऱ्यांचं सिंचन करण्याचं काम यांनी या ठिकाणी केलं. आणि म्हणून यांच्याकडनं कुठली अपेक्षा ठेवण्याचं कारण नाही आहे. मी तुम्हाला या निमित्ताने सांगण्याकरता आलो आहे, आज ज्या प्रकारे या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चरची कामं चालली आहेत, रस्त्यांची कामं चालली आहेत, धरणांची कामं चालली आहेत, मी तुम्हाला सांगतो, जे संभव नव्हतं ते संभव करण्याचं काम हे मोदीजींच्या कार्यकाळात झालं आहे. नामुमकिन को मुमकिन बनाने का काम मोदीजी ने किया है. आणि म्हणून आम्ही असं म्हणतो, मोदी है तो मुमकिन है. आता तुम्ही इतके वर्ष वाट पाहिली, आपल्याला पाणी मिळालं नाही, पण आज या सभेमध्ये आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो, या भागामध्ये पाणी आणण्याचं काम देखील आम्हीच करू. बंधू भगिनींनो, ज्यावेळी मी विदर्भात काम करायचो त्यावेळी माझा असा समज होता की बारामतीचा सगळा भाग सुजलाम सुफलाम असेल, सगळीकडे पाणी गेलं असेल, सगळे लोक पाण्याने या ठिकाणी ओले चिंब असतील. पण ज्यावेळेस मी राज्याचं काम सुरू केलं आणि मग या राज्याचा अध्यक्ष झालो, मुख्यमंत्री झालो, त्यावेळेस माझ्या लक्षात आलं या भागातल्या लोकांना केवळ मृगजळ मिळालं आहे, यांना जळ मिळालेलं नाही आहे. जल बारामतीमध्ये आणि मृगजल सुप्यामध्ये, अशा प्रकारची अवस्था या ठिकाणी.